आयुर्वेदामध्ये वातासाठी प्रमुख पंचकर्म बस्ती म्हणून सांगितलं आहे. तर ह्या बस्तीचे बरेचसे प्रकार आहेत. तर सर्वसाधारणतः वर्षा ऋतूमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये बस्ती शिबिर आयोजित केले जातात, जेणेकरून हा जो वाढलेला वात आहे तो एकदाच शरीराच्या बाहेर काढला जातो. बस्ती यालाच इनेमा असे म्हणतात. तर बस्ती पंचकर्म केल्यामुळे बरेचसे सांधेवाताचे दुखणे कमी होतात किंवा ज्या ठिकाणचा सांधा दुखत आहे त्या ठिकाणची देखील बस्ती हे पंचकर्म असतं. जसे की जर तुमचं कंबर दुखत असेल तर त्या ठिकाणी कटिबस्ती केली जाते किंवा तुम्हाला गुडघे दुखी असेल तर त्या ठिकाणी जानुबस्ती केली जाते किंवा तुमची मान दुखत असेल तर त्या ठिकाणी मन्याबस्ती केली जाते. जर तुम्हाला गुडघे दुखी आहे तर गुडघ्याच्या भोवती उडदाच्या पिठाचं आळं बनवलं जातं आणि त्या ठिकाणी औषधांनी सिद्ध केलेलं तेल ओतलं जातं, यालाच जानुबस्ती असे म्हणतात. तर ही प्रक्रिया जर तुम्ही केली तर त्या ठिकाणची झालेली झीज भरून येते. बऱ्याच जणांना नी रिप्लेसमेंटची सर्जरी सांगितलेली असते, तर ती नी रिप्लेसमेंटची सर्जरी सुद्धा ह्या बस्तीने वाचू शकते.